पाथरी आणि परिसरातील तमाम रसिक मायबाप जणांना क्रांतिकुमार सोपान कोळी याचा मानाचा मुजरा. तर आईबाप हो, आजचा हा आपला कार्यक्रम यात्रा निमित्ताने या ठिकाणी पार पडत आहे. सर्वप्रथम आभार मानतो आईबाप. आभार कोणाचे? जी शाही सुपारी देणारे मंडळी आहेत यांनी आल्या आल्यापासून एखाद्या पै पाहुण्याप्रमाणे आमची सोय केली आहे बाप. जर घरी दोन लोक आलेत तर त्यांची काय व्यवस्था करावी हे डोकं चालत नाही, परंतु एवढे तीस बत्तीस कलाकार त्यांची सोय त्यांनी एखाद्या पै पाहुण्याप्रमाणे केली, त्याबद्दल मी पार्टीचा मालक आणि संपूर्ण टीम त्यांचे फार फार आभारी आहोत. आईबाप खरंच आल्या आल्यापासून जसा एखाद्या लहान मुलाची हौस न्यूज बाप आई पूर्ण करत असते, तसे शाही सुपारी देणाऱ्यांनी एक आणि एक गोष्ट पूर्ण केली आहे बाप. वेळेवर चहा पाणी, दुपारी संध्याकाळी वेळेवर जेवण, खरंच मानावं तेवढं आपल्या गावाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. त्यातल्या त्यात दुसरे आभार तुमचे मानतो आहे बाप. का? कारण की भजन असो, कीर्तन असो, जागरण गोंधळ असो, तमाशा असो वा लग्न असो आहे बाप, शांतता जर राहिली तर कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो. ही शांतता शेवटपर्यंत ठेवा, सर्व प्रकारचे गाणे होतील आणि कॉमेडी अशी होईल आहे बाप तर कधीच कोणाच्या तमाशात पाहिली नसेल या पद्धतीची कॉमेडी आपल्या समोर सादर होईल. फक्त पाहिजे शांततेची भीक. शांततेची भीक आम्हा कलावंतांना द्या, हीच आम्हा बालकाची तुम्हा बालकापुढे हात जोडून विनंती आहे. अरे रमेश
राम राम मित्रा, राम राम.
मित्रा, राम राम.
राम राम.
घरात काय करत होता?
घरात काय करत हा?
हा
आला होता.
का आलत होता?
तसं नाही, आपण उद्या काय घेतलं मग ते घोसळत होतो.
दे दूध ताक. असं आहे का?
मग चला चला.
चलायचं का बाजारात? चल मित्रा, या ठिकाणी तू काही पाहिलं का?
हा हा, बापरे, तुम्ही काय धावलं का?
माझ्या बोटावरती लक्ष दे.
हा हा, बापरे, पाहिली बरा.
पाहिली कोण आहे?
मग कोणाची तरी काही गावडी सुटली आहे.
काही गावली नाही सुटलेली, कोणीतरी काळी साडी घातलेली गवळण उभी आहे.
हा गवडा.
अरे वा, पदराच्या भोसक्यामधून काय तिचा चेहरा दिसत आहे.
हा बरोबर दिसताय तुम्ही बसक्यातून.
अरे साडीच तशी आहे, आर पार सर्व दिसत.
ओ आर पार. हा वा, काय तिचं तूप,
वा, काय तिचं रूप, अरे काय तिचं सौंदर्य.
हा काय तिचं सौंदर्य.
मित्रा, तिला बघून मला एक छोटीशी कविता आठवली.
हा कविता.
अरे पडत होता पाऊस आणि भिजत होती ती, पडत होता पाऊस अरे भिजत होती ती.
आहा वा आहा, भोकात गेला पाऊस ना भोकात गेली ती.
चला आराम करून.
हा बेंडकाची कविता हो.
अशी कोणती कविता आहे? कशी काय?
पाऊस पडत होता, बेंडूक भिजत होत.
पडत होता, भिजत होत, बंद झाला.
पाऊस पडता पडता अचानक बंद झाला. मग पाऊस कुठे जातो?
बरोबर आहे. मराठवाडा, सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड या साईडला शुद्ध मराठीत त्याला भोकच म्हणतात.
हा मग हा आपल्या आयराणी मग काय म्हणतात?
पण आपल्या खानदेशमध्ये काय म्हणतात?
भोसको.
भोसकेच्या ते जा, त्याला म्हणा आमचे मालक आलेत, मालक जाहीर बाबा.
हा मालक. हा बापरे देवा, हा तोंड कुकडे तोंड.
काय रे? अरे साला तुने हायटच तेवढी तर तोंड काय दिसणार आहे?
हा
अरे तोंड तिने समोर आहे, आपल्याकडे तीन पार्टी.
हा आपल्याकडे पाठ आहे.
हा
हा मग बोकडे कुठे आहे?
अरे पाट आणि बोकड्या नाही, इंग्लिश मा सांगस.
हा हा
अरे फ्रंटीने समोर आहे, आपल्याकडे तीन बॅक आहे.
हा बापरे, आपल्याकडे बॅट आहे मग तिना बॉल कुठे आहे?
हा साला बॅट अँड बॉल नाही, तोंड समोर आहे.
मग आपल्याकडे मागली बाजू आहे
ते म्हणा मालक गेले, मालक जा.
मालक. आहा हा बाई नमस्कार.
आ नमस्कार नमस्कार.
आमचे मालक आले मालक.
तुमच्या मालकाला तुम्ही काय करू?
पाव. आ
काय बोलते
मी काय करू?
तिले म्हणा मी काय करू काय म्हणस, मालक एवढा खार पाहिजेत म्हणा.
आ आ
मालिकासाठी तू किती बी बोलावना प्रयत्न करा तरी आमना मालक बोलावणी बोलावणी बोलाव नाही.
आ ए आमना मालक बोलाव नाही.
मी पण बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
बापरे, तू पण बोलणार नाही बोलणार नाही. आहो तुम्ही बोलाव नाही, ते पण बोलणार नाही.
हा बोलाव नाही. हा
मग तुम्हाला संस कस काय पटेल?
कसा ना?
बोला चाला ना. हा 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 मग मी तुम्हाला खाल्लाय.
अरे तू काय काम नाही, कितलं बी कर, तू म्हणा खाल्लाय. मी कोण आहे, तू कोण आहे, कोण ना
मालक नोकर खाल्ला.
हात खाल्ला.
हा
मग मी तुला सांगसू, तू तिला सांगसू.
म्हणजे ट्रान्सफर.
हा
म्हणजे मनी गोष्ट कशी आहे,
कशी
वमना जंगली कबूतर, वमना जंगली कबूतर, जाय म्हणे एक काम कर.
चला पकवडेल कबूतर तू काही काम नको करू, मीच बोललोच तीनशे
आ
बोल ना बडी.
मग मग मालक कोण आहे?
का बरं? मी माले माले
पैसा कोणले देणार आहे? हा माल कोणले घेणार आहे? मग मी कसा लगे बोलू?
सर का ग
आ, का हो?
काल तुझी किती वाट पाहिली,
किती वाट पाहिली होती हो कालची?
का बरं आली नाही?
का पाहिली नाही होती हो तू?
थोडी शांत झालीस का?
आता तुम्ही म्हणा ना हो.
थोडं शांतता मा बोलले होते तीनशे, तोडूनच बोल. किती वाट पाहिली, का बरं आली नाही?
का पाहिली नाही होती हो तू म्हणलं हो?
किती वेळ थांबलो मी?
किती वेळ थांबला भाऊ?
चला मला बोलले होते नाही, तू तरी बोलले तीनशे.
आता तुम्ही सपोर्ट
सपोर्ट नाही करत नाही मला, एक टपूर पडलं तुम्ही. चला सुभाष, काल किती वाट पाहिली, आली नाही. तिला बोलू देस का? का बरं आली नाही? का बरं आली नाही? का बरं?
बोलल्यावर
कामात होते मी.
I हाय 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 हाय. मला सांगा,
हा
बापरे, तिचा सेंटेट वाचत जाशील मग गुरटपटक येत अशी.
हा तसं नाही. अरे चांगलं जर बोललो पाच पन्नास रुपये तीन माल मागे जर कमी करा तसाला म्हणा गरीब ना फायदा पाहिजे.
हा बापरे, तुम्ही पाच पन्नासच सांगताय, मी अख्खे साडेबारा कमी करायच्या मागे तरी बोलू देता नाही तुम्हाला.
हा बोलू नको तुम्ही बोलत का ग? काल किती वाट पाहिली,
का हो? खाली किती वाट पाय का बा आली नाही तू आली नाही?
काय आली नाही? तू आली नाही म्हणून साधा राग मा तू का?
बापरे, साधा राग होता का भाऊ?
साधा संताप तू का?
अरे तू नाही म्हणून साधा संताप होतात का त्या?
संताप तू का?
या नुसत्या जोर जोर माला रांतात.
काय लय रांतो दे दूध टाक,
आपण काय लिहिलं होतं? या नुसता संताप माला रांतात, दोघी दोघी हात दोरी. हा असं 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 चालू होतं ना.
हातच तेवढा आहेत ना माझं ना.
हा नुसता असं असं चालू होतं ना.
अरे हा तीन म्हणा संताप मला रांतात.
या नुसता संताप माला रांतात, या नुसत्या चिरकांड्या चिरकांड्या हातात होता.
हा कसा नाही दे दूध न्या.
दूध ना
हा तीन म्हणा ह्या शितळा इकडे तिकडे संताय राहतात.
या नुसता शितोडा इकडे तिकडे.
हा हा
एवढंच नाही बाई, दोन चार शितोडा आहे ना मला तोंड मारू राहता.
तू नाही कुठे राहता.
तुम्ही आला राहतात, मी देखील राहतो ना लगेच पिच्चक.
हा तीन म्हणा माल काय?
ए बाई, माल काय?